नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र अध्याय किंवा गुरुचरित्राचे पारायण जे काही आपण करणार आहोत ते गुरुचरित्र पारायण किंवा अध्यायाचे वाचन करण्याने जे काही आपल्याला अनोखे फायदे होणार आहेत ते फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. त्यामुळे च हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला, गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय लोकप्रिय असून दत्त संप्रदायांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध् काही ग्रंथ हा ग्रंथामध्ये बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. पण आपण त्रेपन्न अध्याय असलेले पोथीविषयी जाणून घेणार आहोत, कारण कोणत्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाला बसतो तेव्हा त्रेपन्न अध्यायीच पोथी वापरली जाते. म्हणजे पारायणासाठी त्रेपन्न अध्याय असणारीच गुरुचरित्राची पोथी वापरली जाते. त्यामुळे त्रेपन्न अध्याय आहेत त्या ओवीची त्या ग्रंथाची ओवी संख्या ही सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे आणि त्यांची विभागणी ही ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने म्हणजे यात यांच्या प्रेरणेने हा गुरुचरित्र लिहिलेले आहेत. या ग्रंथाचे पारायण केल्याने समजा एखाद्याला जर गंभीर संकट आहे तर त्याला त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत असतो अशी मान्यतासुद्धा आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होत असतो. या घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक जे विचार आहेत किंवा वातावरण आहे ते नाहीसं होतं आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होत असते. जो पितृदोष किंवा वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येत असतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव ह्या नक्कीच येत असतो. म्हणून गुरुचरित्र श्री गुरुचरित्रातील प्रत्येक आधी अध्यायातील फलश्रुती मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. बघा, पहिला जो अध्याय आहे गुरुचरित्रातला तो त्यामुळे काय होतं तर आपल्याला नित्य गुरुचिंतनाचे संपूर्ण नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होत असतो. अध्याय दुसरा, जी काही अध्याय दुसऱ्याचं महत्त्व असं आहे की काळी बाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होत असते. म्हणजे दुसरा अध्याय वाचल्याने काय होतं तर काळी बाधा आणि सर्व रोग नाहीशी होत असतात.
अध्याय तिसरा, गुरुकृप गुरुकोपाचे शमन होते आणि व्रताची पूर्तता होते. जर आपल्याला आपल्यावरती कोणत्या गुरुचा कोप झालेला असेल तर त्याचे शमन होते आणि जर आपलं कोणतं व्रत वैकल्य जर अपूर्ण राहिलं असेल तर गुरुचरित्राचा तिसरा अध्याय वाचल्यामुळे त्या व्रताची सुद्धा ही पूर्तता होत असते. अध्याय चौथा. अध्याय चौथा वाचल्याने काय होतं तर स्त्री चलनाचा म्हणजे स्त्रीचा छलन करण्याचा जो दोष लागलेला असतो तो दोष जातो व स्वहिताचेही रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात आणि ज्ञानाचीही प्राप्ती होत असते. अध्याय सहावा, देवकोप म्हणजे आपल्यावर जर देवी कोप झाला असेल तो दूर होतो आणि आपल्याला विद्या प्राप्ती होत असते. अध्याय सातवा, पंचमहापापोपाधी सर्व पातके नाहीसे होतात. म्हणजे आपल्या आपल्या हातून जर काही एखादं पाप झालं असेल तर ते सर्व पाप नाहीसे होतात आणि नाहीसे होतात. हां, अध्याय आठवा. अध्याय आठवा असा आहे की बु बुद्धिमांद्य नाहीसे होतात आणि विवाह कार्य सुलभ होतात. म्हणजे जर आठवा आठवा अध्याय वाचला तर आपले आपल्यामध्ये जी विवाह विवाह करताना जी काही समस्या येत असते ती विवाह समस्या सुलभ होत असते, म्हणजे संपूर्ण जात असते आणि आपल्याला विवाह कार्याला एक मार्ग मिळत असतो. अध्याय नववा, शुभ सर्व शुभकामना गुरुकृपेने ही पूर्ण होत असतात. म्हणजे नववा अध्याय वाचल्याने काय होतं तर जर जे काही आपल्या शुभकामना आहेत त्या गुरुकृपेने पूर्ण होत असतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात आणि चोरीचा जो आपल्यावर आळ लागलेला असतो तो दूर होतो. म्हणजे जर आपण दहावा अध्याय वाचला गुरुचरित्राचा तर काय होत असतं, आपण जो काही नवस केलेला असतो तो फळाला येत असतो आणि आपल्यावर जो काही चोरीचा आळ आलेला असतो तो सुद्धा दूर होत असतो. अध्याय अकरावा, वाच वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. समजा गुरुचरित्राचा जो अकरावा अध्याय आहे तो वाचल्यामुळे काय होतं तर वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा. अध्याय बारावा वाचवल्याने वाचल्याने काय होतं तर संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होत असते. अध्याय तेरावा, सर्व प्रकारच्या ज्या काही आपल्या पोटाच्या समस्या आहेत किंवा व्याधी आहेत, ज्या काही आपल्याले पोटाचे विकार आहेत त्या व्याधी विकार सर्व नाहीशा होत असतात. अध्याय चौथावा चौदावा अध्याय. चौदावा अध्यायामुळं काय होतं तर प्राणघातक ग गंडांतरापासून संरक्षण मिळते. अध्याय पंधरावा, तीर्थयात्रांना जिथे आपण तीर्थयात्रांना जाणार आहोत त्या तीर्थयात्रांना आपल्याला सफलता प्राप्त होत असते. अध्याय सोळावा, आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा जो दो दोष आपल्याला लागलेला असतो ना तो दूर होत असतो. कोणत्या अध्यायामुळे तर अध्याय सोळाव्यामुळे. अध्याय सतरावा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होत असतो. अध्याय अठरावा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. समजा आपण अठरावा अध्याय जर वाचला तर त्यामुळं काय होतं तर संपत्तीचा लाभ होऊन जे आपले दुःख दुःख दारिद्र्य आहे ते नाहीसं होत असतं. अध्याय एकोणीसवा, भाग्यवृद्धी होते आणि सद्गुरूंचा लाभ होत असतो आणि तीर्थस्थळी पुण्य लाभत असते.
बघा, अध्याय विसावा. अध्याय विसावा विसावा असा काय सांगतो? विसाव्या अध्यायामध्ये गुरुस्मरण करून गुरुचं स्मरण मन मनोमनी करायचं, पूजा करायची व सगळं गुरुचरणी अर्पण करायचं. माझे जे काही पाप, माझ्याकडून जे काही पाप झालं आहे ते पाप होईल धुनी ब्रह्मसमस्त परिहेल. हे सर्व तुम्ही माझ्याकडून करून जे झालं आहे ते तुम्ही माझ्याकडून पार करून घ्या. बघा, अध्याय एकवीसवा, मृत्यूभयापासून मुक्तता. समजा एखाद्याला खूप मृत्यूची भीती वाटत असते तर त्याने काय करायचा, गुरुचरित्राचा एकवीसवा अध्याय वाचायचा. त्यामुळे काय होतं तर मृत्यूभयापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. अध्याय बावीसवा. आता अध्याय बावीसवा असा आहे की ज्यांना वांझपण आहे, म्हणजे ज्यांना मुलं वगैरे होत नाही त्यांनी अध्याय बावीसवा वाचा. त्यामुळे काय होतं तर वांझपण दूर होते. आणि समजा एखादी बाळातनी असेल तर तिला दूध येत नसेल तर त्या बाळातनीला चांगले दूध पण येत असते. अध्याय तेवीसवा. आता अध्याय तेवीस वाचल्याने काय होतं तर पिशाच बाधा नष्ट होते आणि राजमान्यता प्राप्त होत असते. अध्याय चोवीसवा, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभत असते. अध्याय पंचवीस, अपात्र लोकांच्या संपर्कात. जेव्हा आपण अपात्र लोकांच्या संपर्कात येत असतो त्यांचे दुष्परिणाम टळले जातात. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण एखाद्या अपात्र लोकांच्या संपर्कात जातो आणि त्याचे काही दुष्परिणाम होतात ते आपल्या आपल्यावर होणारे ते टळत असतात. अध्याय सव्वीसवा, शत्रू निष्भ्रम होऊन शरण येतात. अध्याय सत्तावीस, सर्व गोष्टी नष्ट होऊन चित्त शुद्ध होते व विज्ञानाचा छळ दोषाची निवृत्ती होत असते. अध्याय अठ्ठावीस, वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तश सापडतो. अध्याय एकोणचा एकोणतीस, स्त्री छलदोष, वाचनादोष, वासनादोष दूर होऊन आपल्याला पावित्र्य लाभत असते. अध्याय तीस, कुमारिकांना इच्छित पतीचा इच्छित पतीचा वर प्राप्त होत असतो आणि जी काही सौभाग्यवती आहेत त्यांना सौभाग्याच्या वृद्धीमध्ये वाढ होत असते. अध्याय एकतीस, पतीवर येणारे जे विघ्न आहेत ते टळत असतात. म्हणजे आपण जर एकतीसव्या अध्यायाचे वच वाचन केले तर आपल्या पतीवर येणारे जी काही विघ्ने असतात ते टळत असतात. अध्याय बत्तीस, वे वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस, वचनभंग व व्यभिचार दूर होऊन सद्गती लाभते. जेव्हा आपण कुणाचं कुणाशी वचनभंग व व्यभिचार केलेला असतो तो दूर होतो आणि आपल्याला सद्गती लाभत असते. अध्याय चौतीस, प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होत असते. अध्याय पस्तीस, हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंधसुद्धा जुळत असतात. अध्याय छत्तीस, चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होतं. अध्याय सदोतीस, मूढबुद्धी नष्ट होऊन किंवा सूडबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होत असते. अध्याय अडोतीस, निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य अन्नपूर्णाची माता असते ती प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस, सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस, कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर जो निकोप होतो.
कुष्ठरोग नाहीसं होतं आणि सर्व शरीर निकोप होतं. अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्रा अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय बेचाळीसमध्ये अध्याय त्रेचाळीस गर्व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चौवेचाळीस मनातील भ्रम दूर दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते आणि बुद्धी वाढते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होत असते, विघ्ने टळली जातात. अध्याय एकोणचाळीस तीर्थक्षेत्राबद्दल म्हणजे एखाद्या तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे क्षमन होत असते. अध्याय पन्नास ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभत असते. अध्याय एकावन्न सुख समृद्धी अंती मोक्ष प्राप्ती होत असते. अध्याय बावन्न श्रद्धेला चांगले फळ येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ आपल्याला मिळत असते. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडेल. जर आवडली असेल मला आशा आहे की ही जी माहिती मी सांगितली आहे ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त.